तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी आणि अनकवाडी येथील शेतकऱ्यांनी एका कंपनीच्या सोयाबीन बियाण्यांची पेरणी केली होती, परंतु त्यानंतर पंधरा दिवसानंतरही बियाणे उगवलेच नाही.
पाणी तर पाहिजे ना.
या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता आणि नाराजी वाढली आहे, ज्यामुळे बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीचा चेहरा उघड झाला आहे. शेतकऱ्यांनी लॉट नंबर शून्य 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 सात आठ नऊच्या सोयाबीन बियाण्यांची खरेदी केली होती, परंतु हा लॉट नंबरच बोगस असल्याचे आढळले. सुमारे साठ हेक्टरवरील बियाणे उगवले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले आहे. शेतकऱ्यांनी कृषी केंद्र आणि बियाणे कंपनीकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जन समर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
हं, तर आम्ही हे शेत समजा जर सोमवारी पेरलं आहे, त्याला समजा आता सात दिवस आज होऊन गेले, अजूनपर्यंत याच्यात कोणतीच उग उगम क्षमता आहे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा खर्च झाला, आता पुन्हा शेत पेरायला लागते, त्याची परिस्थिती आहे नाही शेतकऱ्याची. आणि कंपनीचं बियाणे बोगस निघालं. काय सांगा, अजय पुंडलिकराव मग
आठशे रुपये बापना बियाण्याची एक
कंपनीचं नाव बापना आणि लाट नंबर आहे झिरो झिरो सात आठ नऊ सोयाबीन बापना एकशे अकरा.
सोयाबीन.
हा मी एक शेतकरी आहे, शिरसगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. हे मी बापनाचं बियाणं आणलेलं होतं चार बॅग, आणि हे चार बॅगपैकी एकही बॅग शेतामध्ये निघालं नाही, तुम्ही पाहू शकता. आणि हे दुसरी कंपनीचं बियाणं आहे. हे दुसरं बियाणं पहा, एकाच तारखेचं पेरणं आहे आमचं, सोळा तारखेचं. सोळा तारखेमध्ये यांचं बियाणं पहा कसं निघालेलं आहे आणि आमचं हे शेतामधलं बियाणं पहा. हे कंपनीनं आमची टोटल फसवणूक केलेली आहे. हे सर्व कास्तकार आम्ही जे बापनाचे घेतले आहे, या शिरसगाव मोझरी या बापना कंपनीची एकही बॅग निघालेली निघालेली नाही आहे. तरी आमचं म्हणणं एकच आहे कंपनीवाल्यांना, सरकारला, की आमचं जे लागणारा खर्च आहे फक्त इतकंच द्या, कारण आज आमची वेळ आहे हे दोन दिवस पिराची, आणि जर ह्या दोन दिवसामध्ये जर पेरणं झालं नाही तर आमची वर्षभराची खायची सोय कशी लागणार आहे, यांना सरकारने या गोष्टीचा निर्णय घ्यावा अशी आमची सर्व कास्तकाराविषयी विनंती आहे.